आणि आपल्या मालकाला मोठ्या मोठ्या मैदानात या ठिकाणी फायनलला पात्र होतोय असा निसर्ग गार्डन कात्र सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर. आणि या सुंदर बैलाचे मालक सुभाष तात्या मांगडे यांच्याच वतीनं आजच्या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस एकसष्ट हजार रुपये देण्यात आलेलं आहे.
सुटला.
एकावन्न सुटला
या मैदानाचा गट क्रमांक एकावन्न सुटला.
आणि एकावन्न मध्ये लढत चालली. गाड्यावर लक्ष द्या, एक बाद झाला. सुंदर असा गट क्रमांक एकावन्न पळतोय. एकावन्न मध्ये तिघांच्यात लढत आहे. पड्याल तिकडे गुलाबी वादळ पळतोय, आड्याल इकडे भुंड पळतोय, दोघांच्यात लढत आहे आणि अतिशय सुंदर. गट क्रमांक एकावन्नचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक एकावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीगाडी निरंजन शेठ कदम, सार्थक कदम गिरवी या गाडीचा एक नंबराला विजयी बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली दादा कोंबणे नारायणपूरकरांचा, दादा कोंबणे नारायणपूरकरांचा सुंदर पाला. सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं, गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. आणि त्या जोडीला गिरवीकर पाळे सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं, गाडी सेमीला पात्र. एकावन्न सुटण्यासाठी.